चाय पिएंगे हम तो चाय पिएंगे, गर्मा गर्म हम तो चाय पिएंगे. शायद मेरी शादी का ख्याल मन में आया है, इसीलिए मम्मी ने तुम्हें
हा, इथं बसली होय बकुळी. हिला आज माझं इंगत दाखवते.
चाय पे बुलाया है. बया बया बया.
अगं बकुळे, इथं काय करायलीस? तिकडे तुझी माय हुडकू हुडकू बेज झाली की मला म्हणाले होते, जया काकू माझी पोरगी कुठे गेली की पोरगी तर बसली तळ्यावर येऊन.
आवाज आहे काकू, आज मला पाहुणे बघायला येणार आहेत ना, आईनं सांगितले की चहा बनव म्हणून 50 लोक येणार आहेत.
होय, मग इथं काय करायलीस? घरी जायचं की.
आमच्या घरी बघून नाही तेवढं मोठं, म्हणून हो का ह्याच्यामध्ये आलं बघा चहा बनवाय.
काय?
हा, चहापत्ती टाकली, पुन्हा साखर टाकली, अद्रक इलायची, पुन्हा अजून काय काय असतं सगळं पदार्थ टाकले बघा. हा, आणि दूध बी टाकलं बघा ना कसं झालंय चहा.
बर माय, चांगलं केलंच या तळ्याचं सुद्धा. मला वाटलं तुला डोसका असेल, तुला डोसकच नाही.
हा? असं का म्हणायला मला?
एवढा काय चहा तुझा बाप पिणार आहे का?
हा?
आणि वरून दूध बी कमी टाकलंच.
बया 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 जया काकू, तर बुरा झाले की चहा. आपण एक काम करतो, जेवढे पाहुणे आलेत ना त्यांना बघून बघून चहा देऊ पहिला. हा
अगं इडी बाई, त्यांना काय कर, भोगण्यानं दे नाही तर टोपल्यानं दे, मला आधी ती चहा दे, टेस्ट करू दे.
हा, जमते जमते. हा पिऊन बघा. हा प्या.
काय वक्ता जर बनिला उलटी आली मला, आता हार्ट अटॅक येतोय काय की मला, आता मरते काय की मी.
का हो, चांगला नाही आला?
नाही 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 माई, मी येते, सोयरीक जमवायची आहे तुझी, येते मी.
हो हो, आलं म्हणून सांगा बर का. बकेटा पाठवून द्या बघा, बकेटा. हा चहा घ्यायला.